नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ कवी मंगेश पाडगावकर यांची ही अनोखी रचना आज मी आपल्या आठवणीतील कविता संग्रहामध्ये घेऊन आले आहे. कवितेचं शीर्षक आहे मी कुठे म्हणालो परी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. प्रयत्न मनापासून आहे, मग किमान एक तरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, हवी हवीशी एक जखम, एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, गालावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी.